नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील ग्रामदैवत म्हसोबा व मल्लिकार्जुन मंदिराची विशाल तीर्थयात्रा बुधवार 29 रोजी साजरी होणार आहे. यात्रेनिमित्त विविध उपक्रमासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सकाळी देवाला दंडवत, त्यानंतर महाअभिषेक, नैवेद्य अर्पण, दुपारी यात्रेचे मानकरी माजी आमदार अजितसिंह निंबाळकर, नंदीकर सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचक्रोशीतील विविध देवदेवतांच्या पालखी सोहळा गावातील प्रमुख मार्गावरून निघून दूधगंगा नदीकाठी येतात. त्यानंतर अभ्यंगस्नान व भाकणुकीचा कार्यक्रम पार पडतो. सायंकाळी मनोरंजनाच्या कार्यक्रमाने यात्रेची सांगता होणार आहे. तरी सर्व भक्तांनी यात्रेला उपस्थित राहण्याचे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
श्री मरगुबाई देवी व म्हसोबा देवस्थान व मल्लिकार्जुन देवस्थान या तिन्ही देवांची विशाल तीर्थ यात्रा आज 28 तारखेला मरगुबाई यात्रे संपन्न झाली. महाप्रसाद व वटी भरणीचा कार्यक्रम गावामध्ये अतिशय उत्साहितरित्या पार पडला. त्यानंतर उद्या म्हणजे 29 तारखेला इथं नदीकाठी विशाल तीर्थ यात्रा होणार आहे. यामध्ये इथे म्हसोबा देवालयाची व मल्लिकार्जुन देवालयाची यात्रा इथं संपन्न होणार आहे. या यात्रेसाठी पंचक्रोशीतून जवळजवळ एक 10 ते 12 पालख्या इथं येतात. या पालख्यांचं इथं अभ्यंगस्नान होतं व संध्याकाळी त्या पालख्या आमच्या गावातून म्हणजे मानकऱ्यांच्या घरी जाऊन ही यात्रा इथे संपन्न होते. सालाबादप्रमाणे सर्व यात्रा कमिटीनं इथे एकदम जंगी नियोजन केलेलं आहे. इथे पूर्ण नदीकाठ स्वच्छता करून इथे पालख्यासाठी मंडप व इथं येणाऱ्या म्हणजे दुकानदारांसाठी त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे. आणि सर्व दोन्ही मंदिरांची जे कमिटी आहे त्यांनी आपापले मंदिर स्वच्छ करून रोषणाई सगळी केलेली आहे. आणि तसंच उद्या संध्याकाळी रात्री ठीक 9:30 ते 10 वाजता वैभव कला पथकाचं नियोजन केलं आहे. तरी ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा.
30 जानेवारीला मलिकवाड गावची सालाबादप्रमाणे विशाळ यात्रा होत आहे. या विशाळ यात्रेला पंचक्रोशीतून नणदी, नागराळ, वडगोल, भैनाकवाडी अशा अनेक गावातून अनेक देवांच्या पालख्या इथं आंघोळीसाठी येत असतात. त्या सकाळी आल्यानंतर त्यांची आंघोळी वगैरे झाल्यानंतर त्या विशाळ यात्रेचा मान नणदीचे संस्थानिक श्री श्रीमंत श्री अजितसिंह आप्पासाहेब निंबाळकर यांना आहे. त्यांच्या नेतृत्वाखालीच ही सगळी विशाळ यात्रा भरलेली असती. आणि भाकणूक वगैरे झाल्यानंतर सरकारांच्या आदेशाप्रमाणे सगळे गावकरी वगैरे सगळे इतर कार्यक्रम वगैरे आयोजित केलेले असतात.
त्याच्यानंतर संध्याकाळी आमच्या अण्णासाहेब क्युरे यांच्या मर्जीप्रमाणे म्हणजे हे लोकांच्या करमणुकीसाठी म्हणून वैभवच आहे ना, वैभव कलापथकचं नियोजन केलं आहे. अशी एक छोटीशी एका दिवसाची यात्रा मलिकवाडची उद्याला होणार आहे.
म्हसोबा मल्लिकार्जुन व मरगुबाई देवालयाची विशाल तीर्थयात्रा 29 जानेवारी दिवशी संपन्न होणार आहे. या यात्रेनिमित्त यात्रा कमिटी व ग्रामपंचायत मलिकवाड व ग्रामस्थांच्या वतीनं यात्रेचं अतिशय नियोजनबद्ध तयारी करण्यात आलेली आहे. सकाळी पहाटे श्री म्हसोबा देवालय व मल्लिकार्जुन देवालयाला याला अभिषेक घालण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी ननदी, नागराळ, भैनाकवाडी, वडगोल या व मलिकवाड या गावातील तसेच दत्तवाड गावातील पालखीचं आगमन होऊन त्यानंतर सरकारांची भाकणूक आणि भाकणुकीनंतर नैवेद्य अर्पण केला जाईल आणि त्यानंतर जत्रेचा प्रारंभ होणार आहे. त्याच पद्धतीनं रात्रीच्या वेळेला कोल्हापूर येथील सुभाष शिलगे निर्मित वैभव कलापथक सर्व कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. तरी या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व सद्भक्तांचं कमिटीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं तसंच ग्रामपंचायत मलिकवाडच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮಲಿಕವಾಡ ಗ್ರಾಮದ ಗ್ರಾಮ ದೇವತೆಗಳಾದಂಥ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಹಾಗೂ ಮಸೋಬಾ, ಅದೇ ರೀತಿ ಮರುಗುಬಾಯಿ ಮಂದಿರ ಜಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಅಮಾಸಿ ದಿವಸ ಕೂಡತಕ್ಕಂಥ ವಿಶಾಳಿ ತೀರ್ಥಯಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿದರು. ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಮೂರ್ನಾಲ್ಕು ಊರ್ದು ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಬರುವ ಪದ್ಧತಿ ಐತಿ. ಅದನ್ನು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿಂದ ಅವ್ರನ್ನ ಸ್ನಾನ ಆದ ಇದ ಎಲ್ಲ ಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರಕಾರ ಆಗಿ ನಮ್ಮ ನಂದಿಕರ್ ಸರ್ಕಾರ ಮನೆತನದವ್ರಿಗೆ ಈ ಜಾತ್ರೆ ಮಾನ್ಯ ಐತಿ. ಮತ್ತು ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಮಗಿಲ್ಲಿ ಹೊಳಿಗೆ ನೀರನ್ನು ಈ ಸಲ ಭಾಳ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಜಾತ್ರೆ ಲೆಕ್ಕಿ ಅಂದ್ರೆ ಜಾತ್ರೆ ಕೊಡೋ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೀರನ್ನು ಈ ಸಲ ಭಾಳ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಐತಿ. ಮತ್ತು ಇಲ್ಯಾನ ಈಗ ಚೇರ್ಮನ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ನಣದಿಕರ್ ಸರ್ಕಾರದ ಭಾಕ್ನೂಕ ಅದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದಂಥ ಎಲ್ಲ ಜನರು ಈ ವಿಶಾಲ ತೀರ್ಥ ಯಾತ್ರೆಯ ಇದ್ರನ್ನ ತಗೋತಾರೋ, ಆನಂದ ತಗೋತಾರೋ. ಮತ್ತು ಈ ಸಲ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜ್ ಅಂದ್ರೆ ಏನ ಪಂಚಾಯತಿಯವರಾಗಲಿ ಊರ ಜನರಾಗಲಿ ಇವರೆಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಪದ್ಧತಿ ಜಾತ್ರೆ ಕೂಡ್ಸು ನಿಮಿತ್ತ ಮಾಡಿದರು. ಇನ್ನು ಇದಕ್ಕೆ ಮುಂದೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ವ್ಯವಸ್ಥೆ ಚಲೋ ಮಾಡೋ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಊರು ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ಈ ನಮ್ಮ ಪಂಚಕ್ರೋಶಿದವ್ರು ಸಹಕಾರ ಇರಲಿ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಬಯಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.